देवकीचं बाळ बाई नंदा घरी आलं, देवकीचं बाळ बाई नंदा घरी आलं. आज गोकुळात सारा आनंद झालं, आज गोकुळात सारा आनंद झाला. देवकीचं बाळ बाई नंदा घरी आलं. अष्टमीच्या रात्री ग जन्मले बाळ, अष्टमीच्या रात्री ग जन्मले बाळ. हातामध्ये मुरली पायामध्ये चाळ, हातामध्ये मुरली पायामध्ये चाळ. सावळा मुरारी जन्माशी आला ग, आज गोकुळात सारा आनंद झाला ग, आज गोकुळात सारा आनंद झाला ग. देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला, आज गोकुळात सारा आनंद झाला. डोक्यावर टोपली टोपलीत बाळ, हळूहळू चाले पिता वासुदेव. डोक्यावर टोपली टोपलीत बाळ, हळूहळू चाले पिता वासुदेव. बाळाचे दर्शन घेता यमुनेचे पाणी झाले कमी, बाळाचे दर्शन घेता यमुनेचे पाणी झाले कमी. देवकीचा बाळबाई आला नंदा घरी, देवकीचा बाळबाई आला नंदा घरी. आज गोकुळात सारा आनंद झाला, आज गोकुळात सारा आनंद झाला. देवकीचा बाळबाई नंदा घरी आला, देवकीचा बाळबाई नंदा घरी आला. करीत हा कीर्तन देवी देवतांचा, वासुदेव सांगे नित्य समर्थांचे. एका जनार्दनी बाई छंद लागला, देवकीचा बाळबाई नंदा घरी आला, देवकीचा बाळबाई नंदा घरी आला. आज गोकुळात सारा आनंद झाला, आज गोकुळात सारा आनंद झाला. देवकीचा बाळबाई नंदा घरी आला, देवकीचा बाळबाई नंदा घरी आला, देवकीचा बाळबाई नंदा घरी आला.